जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
अक्षकान सय्यद या 7 वर्षाच्या चिमुकल्याने ठेवले रमजानचे महिनाभर रोजे. संगमनेर शहरातील अक्षकान आयनूर सय्यद फणीबंद या 7 वर्षाच्या मुलाचे महिनाभर रमजानचे रोजे चालू आहे. तो दररोज 4 ते 5 वाजता उठून भक्तिभावाने नमाज अदा करून आणि संध्याकाळी 6:50 वाजताच्या दरम्यान ना अन्न व ना पाणी मागता तब्बल 14 तासाहून अधिक काळ तो निर्जली रोजा ठेवत आहे आणि मग संध्याकाळी 6:50 वाजताच्या दरम्यान इफ्तार करतो, म्हणजेच रोजा खोलतो. इतक्या छोट्या वयात अक्षकांनी महिनाभर ठेवलेल्या या रोजाचे सर्वत्र कौतुक होत आहे. मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजानचा महिना सुरू असून आज 28 रोजे उपवास पूर्ण झाले आहेत. यंदा रमजान ऐन उन्हाळ्यात आल्यामुळे रखरखत्या उन्हात पाण्याचा थेंबही न पिता जवळपास 14 ते 15 तास राहण्याची शक्तीच जणू देव या दिवसांमध्ये देत असल्याची भावना रोजा करणाऱ्यांमध्ये असते. त्यातून त्यांचा रोजा पूर्ण होतो. अक्षकांनी महिनाभर रोजा ठेवला आणि प्रत्येक दिवस संपूर्ण 14 तास निर्जली राहिला, त्यामुळे त्याचे कौतुक होत आहे. अक्षकान हा सय्यद मुख्तार मेहताब यांचा नातू आहे. रमजानचा महिना मुस्लिम धर्मियांसाठी सर्वात पवित्र असतो. या पवित्र महिन्याची सुरुवात चंद्राच्या दर्शनाने होते. रमजानचा महिना कधी 29 दिवसांचा असतो तर कधी 30 दिवसांचा असतो. रमजान सुरू होताच मुस्लिम लोक रोजा सुरू करतात. यावर्षी हा पवित्र महिना 2 मार्चपासून सुरू झाला आहे. रोजाची सुरुवात सकाळी सेहरीने होते आणि त्यानंतर संध्याकाळी इफ्तारने रोजा सोडला जातो. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
तेरा पूरा नाम?
अट्टा सय्यद.
तेरी उम्र कितनी है?
7 साल.
7 साल की उम्र है मेरी.
और तूने रोजे कितने कब तक पहले रोजे से रखा क्या?
हाँ.
तो कितने रोजे रखा अभी तक? पूरे रखे?
पूरे.
रोजे कितने रखेगा?
पूरे.
29.
आज कितना रोजा है?
27.
27.
अस्सलाम वालेकुम. ये मेरा पोतरा है. इसने, अशकान सैयद ने पूरे रोजे रखा है. अभी तक के 27 रोजे हो चुके और 3 रोजे पूरे करने वाला है, 2 रोजे, हाँ.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.